नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया EPS 95 पेन्शनधारकांसाठी परिपत्रक झाले जाहीर, संपूर्ण माहिती जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचारी पेन्शन योजनेच्या पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची घोषणा केली आहे. आता निवृत्ती वेतनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळेल याची खात्री करण्यात आलेली आहे. परिपत्रकात दिलेली मार्गदर्शक तत्त्वे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात स्पष्ट केले आहे, पेन्शन वितरणासाठी पेन्शनची रक्कम शेवटच्या कामाच्या दिवसापूर्वी पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करावी. RBIच्या सूचनेनुसार सर्व क्षेत्रीय कार्यालयांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. ते पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांना आवश्यक सूचना पाठवतात, जेणेकरून पेन्शन वेळेवर मिळू शकेल. पेन्शनला विलंब झाल्यास नुकसान भरपाई दिली जाईल. नव्या नियमानुसार पेन्शनला विलंब झाला तर त्यामुळे पेन्शन वितरण करणाऱ्या बँकेला पेन्शनधारकाला थकीत रकमेसाठी वार्षिक 8% व्याजासह भरपाई द्यावी लागेल. ही भरपाई लाभार्थ्यांच्या बँक खात्यात आपोआप जमा केली जाईल. EPFOच्या कडक सूचना. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने या परिपत्रकात भर दिला आहे. या आदेशांचे काटेकोरपणे पालन व्हावे असे सर्व कार्यालयांना सूचना दिल्या आहेत. ते सुनिश्चित करतात की त्यांच्या अखत्यारीतील बँका या मार्गदर्शक तत्वांचे पालन करतात. पेन्शन पात्रता आणि तपासण्याचे मार्ग. 10 वर्षे सेवा पूर्ण केलेले कर्मचारी वयाच्या 58 वर्षानंतर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनसाठी पात्र आहेत. EPF आणि EPS मध्ये योगदान देणारे कर्मचारी या पेन्शनचा लाभ घेऊ शकतात. PF शिल्लक कशी तपासायची? कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेमध्ये खाते असलेले कर्मचारी SMS किंवा मिस कॉलद्वारे त्यांचे PF शिल्लक तपासू शकतात. यासाठी EPFO HOUANLAN type करा आणि 7738299899 वर पाठवा किंवा 01122901406 वर मिस्ड कॉल द्या. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.